श्री स्वामी समर्थ. उत्तर दिशेला ठेवा या वस्तू, ज्याने तुमचे आजचे दिवस नक्की बदलतील. आर्थिक स्थिती, शारीरिक, मानसिक स्थिती सुधारेल, सकारात्मक ऊर्जा येईल. जेव्हा तुम्ही दिवसरात्र कष्ट करताय तेवढं कष्टाएवढं फळ भेटत नाही, मग हेही करून पहा. प्रयत्नांती परमेश्वर, पण कष्टही हवं. आरामात बसून तरी काही होणार नाही. निराशा निघून जाईल. मग उत्तर दिशेला कोणत्या वस्तू ठेवल्याने आपले दिवस स्थिती बदलण्यास मदत होते, प्रगतीची द्वारं खुली होतात. तर उत्तर दिशेला तुळशीचे रोपटे लावल्याने अत्यंत शुभ मानले जाते. हे तुळशीचे रोपटे उत्तर दिशेला लावल्याने सकारात्मक ऊर्जा घरामध्ये टिकून राहते. ती ऊर्जा टिकून ठेवण्याचे काम ही उत्तर दिशेला लावल्यामुळे तुळस करत असते. नवरा बायकोच्या नात्यातील कलह नाहीसा होतो, नात्यात मधुरता येते. सासू सुना आई वडील मुलांचे पटत नसले तर ते नाते सुधारते. घरातील वादविवाद नाहीसा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे उत्तर दिशेला आरसा लावणे प्रगतीसाठी खूप लाभदायक ठरते. वास्तुशास्त्रानुसार ते शुभ मानले जाते. नोकरी व्यवसायात प्रगती होते, यशाचे मार्ग खुले होतात. तिसरी गोष्ट, भगवान कुबेरांची मूर्ती किंवा फोटो उत्तर दिशेला लावणे. उत्तर दिशा आर्थिक समृद्धीची दिशा मानली जाते. तर धनाची देवता कुबेर उत्तर दिशेला लावणे किंवा ठेवणे खूप शुभ मानले जाते. त्याने पैशाची कमतरता कधीही भासत नाही, पैशाची आवक वाढते. नंतरची गोष्ट आहे म्हणजे चौथी गोष्ट आहे फिश ॲक्वेरियम उत्तर दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. मासे हे सुख समृद्धीचे प्रतीक मानले जातात. तर ते उत्तर दिशेला ठेवल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यामुळे घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आणि टिकून राहते. यामुळे जर तुम्ही फिश ॲक्वेरियम जर उत्तर दिशेला ठेवले त्यामुळे घरातील वातावरणही प्रसन्न वाटते आणि वास्तुशास्त्रानुसार ते शुभही मानले जाते. त्यामुळे हे आवर्जून ठेवा. पाचवी वस्तू आहे उत्तर दिशेला ऊर्जा वाढवण्यासाठी त्या दिशेच्या भिंतीला फिक्कट निळा रंग द्या आणि अनेक लाभाच्या संधी प्राप्त होतात. याने आर्थिक स्थिती मजबूत होते, घराचे संतुलन टिकून राहते. सहावी वस्तू मनी प्लांट उत्तर दिशेला ठेवावे, त्याने पैशाची आवक वाढते, आर्थिक स्थिती सुधारते. जे तुमचे आर्थिक प्रॉब्लेम आहेत ते पूर्णपणे नष्ट होतात किंवा ते सॉल्व्ह होतात. तर हे साधे सोपे उपाय जरूर करून पहा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.